आता एक छोटासा प्रयोग करूया. पाण्यानं भरलेले दोन पेले घेऊया. त्यांना अनुक्रमे अ आणि ब अशी नावं देऊया. अ पेल्यात चमचाभर साखर तर ब पेल्यात चमचाभर रांगोळी टाकूया. दोन्ही पेल्यातील पाणी चमच्यानं ढवळूया. तुम्हाला काय आढळतं? काय? तुम्हाला अ पेल्यातील पाण्यात साखर दिसणार नाही, परंतु ब पेल्यातील पाण्यात रांगोळीचे कण जसेच्या तसे राहिलेले आढळतील. यावरून आपणास असं उलगडतं की पाण्यात साखर विरघळते. साखर दिसत नसली तरी साखर पाण्यातच आहे, मात्र रांगोळी विरघळत नाही. साखरेप्रमाणेच पाण्यात काही पदार्थ विरघळतात. उदाहरणार्थ गूळ, मीठ.